खुशखबर, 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 खुशखबर. विजयादशमी निमित्त डॉक्टर विष्णू कांबळे सरांचे यश प्रायमरी हेल्थ केअर सेंटर व श्री साई मेडिकल चिंचोली राव यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत रोगनिदान व उपचार शिबिराचे आयोजन रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत करण्यात आले आहे. या भव्य मोफत आरोग्य शिबिरात मधुमेह व हृदयरोग तज्ज्ञ doctor Amit Kumar Bhalerao, M B B S M D तसेच doctor Saket Singolikar, M B B S D N B ortho हे रुग्णांना मार्गदर्शन करणार आहेत. या शिबिरामध्ये हृदयरोग, मधुमेह, चालताना धाप लागणे, चक्कर येणे, हातापायांना मुंग्या येणे, सतत घाम येणे, गुडघेदुखी, स्लिप डिस्क, सांधे आखडणे, मणक्याचा आजार, कॅल्शियमची कमतरता अशा अनेक तक्रारींवर मार्गदर्शन व तपासणी केली जाणार आहे. तसेच या शिबिरामध्ये रक्तातील sugar, C B C, lipid profile व इतर आवश्यक चाचण्या मोफत केल्या जातील. तरी पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. ठिकाण यश प्रायमरी हेल्थ केअर सेंटर आणि साईश्री मेडिकल, चिंचोली राव, चिंचोली राव, चिंचोली राव राव. येथे आहे आशा, उपचार आणि विश्वास. यश प्रायमरी हेल्थ केअर सेंटर आणि साईश्री मेडिकल.